शेर 72 एका कानाने दिले महाकंजूस चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आज ते कदम महाराज, आज ते कदम. नमस्कार मंडळी, मी आहे चक्रमादित्य. मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या ढोलकपूर राज्यात. प्रधानजी, ओ प्रधानजी, प्रधानजी.
जी महाराज.
काय प्रधानजी, कशी आहे राज्याची हालहवाल?
असा दलिंदर राजा भेटल्यावर कशी राहील राज्याची हाल हवा?
काय म्हणला?
काही नाही, ओके ओके.
मी विचारलं तुम्हाला, कशी आहे राज्याची हालहवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोर गरीब खूप कष्ट करतात, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करतात.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
काहीच नाही. 4-2 साथीचे रोग आले होते, त्याचे 500 माणसं गचकली, बाकी लपकली.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हालहवाली खूप उत्तम आहे.
बघा, ते बी समजत नाही आले.
काय म्हणला?
काही नाही, ओके ओके.
बरं, करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
बरं बरं, त्याचं नाव काय म्हणलात?
त्यांचं नाव हरजीत सिंग.
काय, हार्पिक सिंग?
अबे बहिऱ्या, हार्दिक तर संडास धुयाचं असते रे. काही नाही, हरजीत सिंग.
हार्दिक सिंग. बरं बरं, बोलवा त्यांना.
गवई बुवा, अ गवई बुवा. आई, उ, आ, बा.
काय गवई बुवा, काय येतं तुम्हाला? तबल्यावर पेटी वाजवून दाखवा, नाहीतर पेटीवर तबला वाजवून दाखवा.
ना तबला पेटी येत ना पेटन तबला येते, आपला नुसता गाणं येतं.
बरं बरं, कोणतं म्हणता?
इंग्लिश का सुनेगा गाणं.
बरं बरं, म्हणा.
दिल ना दिया, दिल ना लिया, दिल ना दिया, दिल ना लिया तो बोलो ना बोलो का किया, ले बेटा आधी दुनिया में दिया, ले बेटा प्यार ना किया तो का किया.
वा वा गवई बुवा, तुमचा आवाज तर मस्त आहे. अजून एक गाणं म्हणा ना. कोणतं म्हणता?
गिरीश के अब्बूजान का सुने का गाना?
बरं बरं, म्हणा.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली.
वा वा कमल बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
देसान नक्की द्या मग आयफोन 17 प्रो मॅक्स.
हा, मागा. हाव. काय आयफोन 17 प्रो मॅक्स? माझ्याजवळ ढबरा मोबाईल आहे. बिचारा बिना बॅटरीचा चालतो. आयफोन 17 प्रो मॅक्स.
का भिकारचोट राजा?
काय म्हणला?
काही नाही, छान छान.
बरं, दुसरा मा.
मागू पा बरं, दिल की बात है.
हाव.
5 वर्षापासून लग्न नाही राहिलं, कधी मोठी पण लग्न करून द्यावं.
काय?
5 वर्षापासून लग्न नाही राहिलं, कधी मोठी पण लग्न करून द्या.
काय तुमची मोठी भाऊ लग्न करून देऊ? आमचे प्रधान इतकं पुढे झाले, त्याला तर पोरगी नाही भेटून राहिली, तुला कुठून आणून देऊ पोरगी?
खरंच का प्रधानची बुढी आले पण पोरगी नाही भेटू राहिली. अहो बा, कुठं झालं तरी लग्नच नाही होऊ राहिलं. आपलं काही खरं नाही आता.
काय म्हणला?
काही नाही, छान छान.
बरं, दुसरं मा.
दुसरं मागितलं तुम्ही नाही दिलं.
बरं, तिसरं मा.
मागू पा बरं, तुमच्या राज्यात सातबारा नार कोणता विषय क्लोज.
काय मारते की काय आम्हाला? आमच्या राज्याचा सातबारा तुझ्या नावावर. बरं, आम्ही असं काही करतो तुझ्या नाव निघून आमच्या राज्यात.
काय करता?
आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, अशी दवंडी पिटतो.
त्याच्यात माझा काय फायदा?
काय म्हणला?
काही नाही, छान छान.
हा, या मग.
येतो.
प्रधानजी, ओ प्रधानजी.
आलाय बैराचा पुन्हा आवाज.
काय म्हणला?
काही नाही, ओके ओके.
प्रधानजी, आपल्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, अशी दवंडी पिटवा.
यामुळे प्रॉब्लेम होईल.
काहीच प्रॉब्लेम नाही होत. जो बोलणार नाही त्याला पहिले सुडावर चढवण्यात येईल, नंतर हत्तीच्या पायी देऊन त्याला पोत्यात भरून त्याला डोंगरातून खाली सोडण्यात येईल आणि नंतर त्याच्याकडून लिहून घ्या. पुन्हा असं करणार नाही.
याचं डोकं फिरलं की काय?
काय म्हणला?
काही नाही, दौंडी कुठं दौंडीवाले, अ दौंडीवाले,
डफली वाले डफली बजा डफली.
आपल्या दौंडी पिठाची आहे बा.
कायची?
सगळ्या राज्यात गाण्यातच बोलायचं.
ठीक आहे.
पिटा मग दौंडी.
हा, ऐका हो तुम्ही, ऐका ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे वाय गडगाणे गाणे गडगाणे आणि तराणे चालणार नाहीत. इतर
राज्यात जो मोडील कोणी देऊ सुडाल त्याच तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
ऐकलं सर्वांनी? आता राजाची आज्ञा, सर्वांनी गाण्यात बोलायचंय. बघूया आता राजाचे काय हाल होतात.
छे छे, हसू हसू तर आपलं पोट दुखायला आलं बुवा. जिकडे बघावं तिकडे नुसतं लोक गाण्यातच बोलत आहेत.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
चला गावाचा फेरफटका मारून येऊया.
ही ती बघ, ती दोघं नवरा बायको भांडत आहे.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, आता मी स्वयंपाक कशाचा करू?
ओ माझी माय, तुला घरात काय पाहिजे फक्त तू तेवढंच सांग.
1 किलो आलू, 1 किलो बटाटे, 1 किलो पोटॅटो.
आता माझ्या ती थैली तर देशील का?
हे घ्या थैली, हा पदार्थ.
ही ती बघ, ती कुठं चाललाय पोट धरून.
ए कुठे चालला? अरे सकाळपासून पोट दुखरा, चारच्या संडासला गेलतो रे.
अरे जा लवकर, नाही तर इथेच करून टाकशील. पोटाले लागली कळ, मी आता जोरात पळ.
ए ते बघ, सासून भांडत आहेत.
कुठं चालली व हिरोईन एवढा नकरा चकरा करून?
सासूबाई, मी निघाले बँकेत.
बँकेत कशासाठी व माय?
बँकेत भाजीपाला आणण्यासाठी.
अव पागल, नीट सांग ना व मले.
बँकेत लाडक्या बहिणीचे पैसे काढायला.
पैसे तर काय करशील?
अव बुडे, आज आपल्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे व बुडे.
लवकर जाय, तुझ्या मटकेल मैत्रिणींना बोलव, माया बुऱ्या मैत्रिणी बी बोलव.
हो हो सासूबाई. तेजूबाई, आता एक उखाणा तरी होऊन जाऊ द्या की.
बरं बरं. मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, सासरवाडीला येताना यांची पॅन्टच फाटली, यांची पॅन्ट.
छान छान छान.
सासूबाई, आता एखाद्या उखाणाच होऊन जाऊ द्या. तुमच्याकडे येऊन मला लय बरं वाटलं, तुमच्याकडे येऊन मला लय बरं वाटलं. गाडीवरून येताना आमच्या बुड्याचं धोतरच फाटलं, धोतरच.
श्रेयाबाई, आता एक उखाणा तरी होऊन जाऊ दे की.
हो हो, सांगते. महागाच्या साडीला भारी पीस असतो, महागाच्या साडीला भारी पीस असतो, माझा नवरा पुष्पासारखा दिसतो, पुष्पासारखा दिसतो.
छान छान छान.
आता सासूबाई, तुम्ही एक उखाणा होऊन जाऊ द्या. बरं बरं, सांगते. राजनापूर पासून टुनकी लोक पेरला लसूण, हे मगट मुनी गेलती रुसून, तिला आणलं गाढवावर बसून. आता अक्षताबाई, तू पण एक उखाणा घेऊन जाऊ दे.
हो. हांड्यावर हांडे 32 हांडे, हांड्यावर हांडे 32 हांडे, माझ्या सासरवाडचे सगळे डुक्कर तोंडे, सगळे डुक्कर तोंडे.
वा वा वा, तुमच्या दोघींमध्ये खूपच प्रेम आहे.
हो. चला, एक सेल्फी तरी होऊन जाऊ द्या की.
आलो आलो. राणी कुठे आहे आमची?
हे इथे महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
आची आची, या वर्षाने माझे तोंड दचकले.
जा जा, लवकर धनी घेऊन ये.
जाते जाते.
इथे मग आपल्या प्रिय राजवाड्याला आग लागली. सेवक, सेवक, इकडे. अरे सेवक, तिकडे आपल्या प्रिय राजवाड्याला आग लागली. जा लवकर, राजाला सांगून ये.
जातो जातो. महाराज महाराज.
अरे काय झाले?
महाराज महाराज.
अरे काय झाले?
महाराज आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल ना गड्या पुढे.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल ना गड्या पुढे, का मुंडकं उडवू तुझं?
महाराज आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय मेलो ठार. अरे मूर्खा, तू हे आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यात म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, ओ प्रधानजी.
आला या बहिऱ्याला पुन्हा आवाज.
काय म्हणला?
काही नाही, ओके ओके.
ओके काय तो ओके केलं खड्ड्यात. आपल्या राजवाड्याला आग लागली. कुणी गाण्यात बोलायचं नाही, सगळ्यांनी साधं बोलायचं.
आता आलो वाटायला डोकं ठिकाणा.
काय म्हटलं?
काही नाही, सांगतो.
हो मंडळी, ना, नाहीतर माझ्यासारखं नका करू. विचार करून करत जा कोणती गोष्ट. येतो मग.